जत्रा अजून सुरू नाही, पण तयारी मात्र जोरात चालू आहे बरं का. तर नमस्कार मंडळी, मी परळीची आयशू. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज घरी काय करमत नव्हतं, मनात विचार आला आपली यात्रा कमिंग सून आहे, तर चला बघू म्हणलं जाऊन कुठवर यात्रा आली तर. तर चला मी मस्त अशी रेडी झाले आणि निघले यात्रेच्या दिशेने. तर चला आपण निघलो आहोत लोकेशनवरती जायला. मग काय घेतलं आपल्या क्वीनला आणि निघलो थेट रस्त्याने यात्रेच्या दिशेने. ते पण अहो क्वीन म्हणजे काय माहिती का तुम्हाला? अहो क्वीन म्हणजे गाडी हो माझी. मग काय यात्रेमध्ये पोहोचलो आणि जाऊन पाहिलं तर हे बघा, तुम्ही बघू शकता आपली जहाज. मला तर खूप भीती वाटते बरं का, मी गेल्या वर्षी बसले होते, बापरे काय सांगू, असं वाटत होतं वरून काय खाली पडते का काय की मी. यावर्षी तर मी असं ठरवलंय मला जहाजमध्ये नाही बसायचं बरं का. मला गेल्या वर्षी तर खूप भीती वाटली होती, त्यामुळे मी असं ठरवलंय यावर्षी मला त्यामध्ये बसायचंच नाही. बाकी सगळे राटपाळण्यात बसणार, पण मी त्या जहाजमध्ये अजिबात बसणार नाही. तर चला मी डायरेक्ट ह्या दिशेने चालले होते. तिकडं मला आपले मोटू पतलू वगैरे चुटकी वगैरे दिसले, तर लहान लेकरासाठी आहे वाटतं हे खेळण्याचं. तर चला तुम्ही पाहू शकता. मग तुमच्या गावाची झाली का नाही यात्रा? नसेल झाली तर या मग आमच्या परळीला. मस्त असे चुटकी मोटू पतलू बघा गाडी तुम्ही <laughs> बघू शकता. मस्त लहान लेकरासाठी एन्जॉय करायला मस्त असं बेस्ट ऑप्शन. याच्यात भीम दिसत नाही कुठंच, आणि हे पतलू दिसतंय पण मोटू का दिसत नाही बरं. हे बघा चुटकी आणि हे पतलू. जत्रा अजून सुरू नाही, पण हे बघून तर उत्सुकता वाढते बरं का. हे बघा मोठा रहाट पाळणा. मी तर दरवर्षी बसते, आणि ते पण एक वेळेस नाही दोन वेळेस नाही, जेवढ्या चक्रा मी यात्रेमध्ये करते तेवढा टाइम मी त्या रहाट पाळण्यात बसणार म्हणजे बसणार. कारण की आमच्या इकडं फक्त वर्षाला एकदाच यात्रा येते, त्यामुळं काय कितीही भीती वाटली आणि काही पण वाटलं तर एन्जॉय फिक्स असते आमचा. तर तुम्ही बघा अजून तर काय झालं नाही, हे काय तयारी तर मात्र चालू आहे जोरदार. तुम्ही पण या मग आमच्या परळीला, बीडमध्ये आहे हे परळी. तुम्ही कुठून पाहताय हा व्लॉग मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी तर खूप एक्सायटेड असते बरं का परळीची यात्रा म्हणल्यावर. कोण कोण एक्सायटेड आहे मग? ही होती आमच्या परळी वैजनाथ जत्रेची तयारी. कोण कोण येणार मग आमच्या परळीत स्पेशल यात्रा पाहायला कमेंटमध्ये सांगा. चला हा व्लॉग परळीतून निघला आहे, कुठपर्यंत पोहोचला ते कमेंटमध्ये सांगा. चला मी तर चालले मग घरी आता मस्त आपल्या क्वीनवर. लोकेशन बघा किती भारी दिसतंय ना नजारा, मस्त इव्हिनिंगच्या वाईब यायला आता.
हे तर काहीच नाही बरं का, हे लोकेशन नाईटला तर खूप भारी दिसते. कधीतरी मी व्हिडिओ शेअर करीन तुमच्यासोबत पण. तर चला, मी आले घरी. आजच्यासाठी इतकंच होतं बरं का. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. लवकरच फुल व्हिडिओ येणार आहे आपला, ते पण जत्रा स्पेशल नाईट वाईबसोबत. त्यामुळं like, share, comment, subscribe. So bye.